गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात. सकाळी मी उठले, योगा क्लासला गेले. योगा क्लासवरून आल्याच्या नंतर मोहितच्या पप्पाला जायचं होतं कामाला, मोहितला जायचं होतं शाळेला. पटापट केली डब्याची तयारी, डबे झाले दोघांचे पटपट. त्याच्यानंतर मलासुद्धा जायचं होतं कामाला. मग मी माझं आवरलं आणि पटकन मी सुद्धा गेले कामाला. मॅडमच्या घरी गेले. मॅडमच्या घरी गेल्याच्यानंतर मी किचन ओटा घासला. त्याच्यानंतर त्या किचन ओट्याला पटापट पटापट असं मी पुसून घेतलं स्वच्छ असं. त्याच्यानंतर किचन पट्ट्याला मी एकदम कोरडं करून घेतलं मस्त असं. हे पहा. त्याच्यानंतर मला पुसायचं होतं फर्निचर. झटपट झटपट मी असं काम आवरलं. मोहित तर शाळेत गेला होता. मोहितची शाळा सुटणार होती थोड्या वेळाने, तोवर मॅडम आली, काहीतरी मध्ये बोलत होती, तर ती तिथून लगेच गेली. मग माझं काम असं मी पटापट पटापट आवरत होते. मग ती कटिंग पॅड घासलं, त्याच्यानंतर पुसून ठेवलं. मग चला पटापट पटापट मी असं काम आवरलं. आता पुसायचं होतं मला फर्निचर. फर्निचरसुद्धा मी असं झटपट झटपट पुसलं. हे पहा, पहिले तर गॅसच्या जाळ्या मी घासून पुसून घेतल्या आणि गॅसला लावून टाकल्या पटदिशी. त्याच्यानंतर दोन फडके घेतले आणि फर्निचर मला पुसायचं होतं स्वच्छ असं. हे पहा, चाललेली माझी गडबड. परत एकदा किचन पट्टी मी फडक्याने कोरडी करून घेतली. त्याच्यानंतर थोडासा फॅन लावला त्याच्यानंतर मग किचन सुकण्यासाठी. अशा पद्धतीने मी झटपट झटपट काम आवरत होती, कारण की मला जायचं होतं परत मोहितला आणायला शाळेतून. सकाळची माझी गडबड, रोजची सकाळची अशीच गडबड असते. मग मी किचन ट्रॉल्या घेतल्या पुसून पटपट पटपट पटपट. त्याच्यानंतर घ्यायचं होतं आपल्याला हे कपाट पुसून. हे पहा कसं आवरलं किचन, कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. मॅडमचं किचन कसं वाटतं. हे पहा, फर्निचरसुद्धा मी असं झटपट झटपट पुसून घेतलं. हे पहा कसं दिसतंय किचन पुसल्याच्या नंतर बघा. आणि पूर्ण फर्निचर असं मी झटपट झटपट पुसून घेतलं मस्त असं. मायक्रोवेव्हसुद्धा घेतला पुसून पटापट पटापट. तेवढ्यात मावशी आली बाहेरून. मावशीला प्यायचं होतं पाणी. पाणी पिलं तिने आणि काहीतरी क्रीम लावली. क्रीम लावल्याच्या नंतर मग मावशी गेली वरती, तोपर्यंत मी आले तिकडून फरशी पुसत पुसत. असे मी झटपट झटपट फरशी पुसली. मला आवरायचं होतं पटपट काम आणि जायचं होतं शाळेकडे, त्याच्यामुळे माझी चाललेली गडबड. पटापट आवरत होते मी. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून.